मामा आलं, मामा आलं, भिजत आलं, हसत आलं. पाऊस आलेल्याचा आनंद झाला. कडबा इकला मामांचा सकाळी मी. आता मामाने धरलंय, मामा रुसल्या ती बोलना ती. कडबा इकला जावा यानं. तर आता मी का म्हणतोय, मेवना का म्हणतोय, सकाळचा कॉमेडी व्हिडिओ बघा, त्याच्यात कळल, शॉर्ट व्हिडिओ. तर ओके.
काय गावाला तर मी मामाला घेतलं.
हाय. आणि हे बघा मित्रांनो, आलेला अचानक पाऊस गेला आणि सूर्य पण दिसायला लागला. ऊन पडलं बघा लगेच 10 मिनिटातच. आला आणि गेला पाऊस. तर असो, पावसाची पावसाला माहिती, आला आणि गेला कसा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन कोण चॅनल असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अरे बघा, गौराचा स्वयंपाक करायचा चाललाय. भाकरी केले ते.
भाकरी आणि वांग्याची भाजी.
मस्तच. तर वांग्याची आणि बाजरीची भाकरी खायला का शाळवाची आहे? शाळवाची भाकरी आहे आज. मला चपाती. इकडं टीव्ही बघत बसले ती वहिनी. तरी बघा बसले ते मामी बाळाला खेळवत. पिले, ए हाय हाय पिली. इथं मांजर पळत. हा, काय म्हणते, काय म्हणते? मांजर पळालं. म्याव पळालं, पळालं, तिकडं पळालं म्याव. तो कसं बघतोय पळून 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 वळून वळून बघतोय पिलो. हाय, इथं सोनूचं काय चाललंय? सोनू काय बघतोय? पिक्चर बघत बसलाय. आणि हे म्याव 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 पळालं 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 पळालं. हैया खुर्ची माझ्या जागेवर उड्या हातात पळालं. हाय काय, तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, हा सबस्क्राईब करा. सांग नको कराय सांग, सबस्क्राईब सबस्क्राईब कराय सांग. हा करा सांगितलं. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा अंधार भडक पडलाय. तर ओके, गुड नाईट सर्वांना.